देवतारी त्याला कोण मारी! डोळ्यादेखत 241 जणांचा मृत्यू पाहिला. विमान अपघातातून एकटा वाचला विश्वास. ज्याला देवतारी त्याला कोण मारी, ही म्हण एअर इंडियाच्या विमानात प्रवास करणाऱ्या 40 वर्षीय प्रवासी विश्वास कुमार रमेश यांना अगदी बरोबर लागू होते. होय, कारण डोळ्यादेखत विमानात बसलेल्या 200हून अधिक लोकांचा त्यांनी मृत्यू पाहिला आहे. पण त्या अपघातातून विश्वास यांचा जीव वाचला आहे. त्यामुळे देवतारी त्याला कोण मारी हे अगदी सत्य आहे. AHMADABAD चे पोलीस आयुक्त GS Malik यांनीही माहिती दिली आहे की विश्वास कुमार रमेश 11A क्रमांकाच्या सीटवर प्रवास करत होते. ते जिवंत आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. छाती, डोळे, पायांवर अनेक जखमा आहेत, तरी देखील विश्वास आता स्थिर आहे. दरम्यान विश्वास यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, मृत्यू माझ्या डोक्यावरून गेला, मी वाचलो. तर अपघात कसा घडला याचा थरार देखील सांगितला. विश्वास हा ब्रिटिश नागरिक आहे. काही दिवसांसाठी त्याच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी तो भारतात आला होता. त्याचा भाऊ अजय कुमार रमेश 45 सोबत परत UKला जात होता. विश्वास आणि त्याचा बोर्डिंग पास सोशल मीडियावर व्हायरल होतोय. हॉस्पिटलच्या बेडवर पडलेल्या विश्वासने काही सेकंदात जीवन आणि मृत्यूमधील अंतर कसे जाणवते ते सांगितले. तो म्हणतो की तो अजूनही जिवंत आहे, हा एक चमत्कार आहे. विश्वास बोलताना म्हणतो आहे की विमानाने उड्डाण करतच 30 सेकंदात मोठा आवाज केला, त्यानंतर विमान कोसळलं. हे सर्व खूप लवकर घडलं. जेव्हा मी जागा झालो तेव्हा माझ्याभोवती मृतदेह पडले होते. मी घाबरलो, मी उभा राहून पळत सुटलो. माझ्याभोवती विमानाचे तुकडे पडले होते. कोणीतरी मला पकडले आणि रुग्णवाहिकेतून रुग्णालयात नेले.